ई लर्निंगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर आपण आज एका विषयावरती बोलूयात. विषयाचे नाव आहे ज्याचे त्याचे कर्म तैसे. ज्याचे त्याचे कर्म तैसे. आपल्या आयुष्यात कर्माला खूप महत्त्व आहे. माणूस जसं कर्म करतो तसं फळ त्याला मिळतं. म्हणूनच एक जुनी म्हण आहे, ज्याचे त्याचे कर्म तैसे. याचा अर्थ असा की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार, त्याच्या कृतीनुसार यश आणि अपयश आणि आनंद आणि दुःख मिळते. कर्म म्हणजे माणसाने केलेले कार्य, चांगले किंवा वाईट. कोणी अभ्यासू, प्रामाणिक आणि मेहनती असतो तर तो यशस्वी होतो, तर दुसऱ्या बाजूला जो आळशी आणि फसवणूक करणारा, दुर्वर्तन करणारा असतो त्याला अपयश, टीका आणि त्रास सहन करावा लागतो. उदाहरण घ्यायचे झाले, जर एखादा शेतकरी वेळेवर शेती करतो, पाणी खत घालतो तर त्याला भरपूर पीक मिळते. पण जो आळशी आहे, शेतीकडे दुर्लक्ष करतो, त्याला पीक मिळत नाही. हीच गोष्ट इतर क्षेत्रामध्येही लागू होते, जसे की शिक्षण, व्यवसाय, मैत्री, कौटुंबिक नाती इत्यादी. काही लोक दुसऱ्याच्या यशावर जलन करतात, पण ते लक्षात घेत नाहीत की त्या व्यक्तीने किती परिश्रम केलेले आहेत. म्हणून आपण नेहमी स्वतःच्या कर्मावर भर द्या. कर्म करणं आपल्या हातात आहे, पण फळ मिळवायचं की नाही हे आपल्या कर्मावर अवलंबून असते. आपण जे पेरतो तेच उगवतं. त्यामुळं चांगले विचार, चांगली कृती, प्रामाणिकपणा हेच खरं जीवनाचं मार्गदर्शक तत्त्व आहे. ज्याचे त्याचे कर्म तैसे ही म्हण आपल्याला हे सर्व शिकवते. आपल्या कर्मानुसारच आपलं भविष्य ठरतं. म्हणून नेहमी चांगलं कर्म करा आणि जीवनात यशस्वी व्हा. धन्यवाद.